Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात वैभव पाटील यांच्या नव्या पर्वाला पुन्हा एकदा दिमाखात सुरुवात झाली आहे. वैभवदादा पाटील युवा शक्तीच्या वतीने विट्यात दहीहंडीचे जंगी नियोजन करण्यात आलंय. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी जंगी नियोजन करत शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यानुसार आज सोमवारी युवा नेते वैभव पाटील यांच्या हस्ते मंडप पूजन करण्यात आलंय. त्यानुसार गुरुवार एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता विट्यात दहीहंडीचा थरार रंगणार आहे. मायणी रस्त्यावरील आदर्श कॉलेज समोर दहीहंडी निमित्त जोरदार नियोजन करण्यात आलंय. वैभव पर्व दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस यासाठी एक लाख एकोणीस रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आलंय. दोन अभिनेत्रींसह नामवंत नृत्यांगना देखील या दहीहंडी महोत्सवाचे प्रमुख आकर्षण असणार आहेत. या दहीहंडी महोत्सवात महिलांसाठी विशेष आणि स्वतंत्र व्यवस्था करण्यात आल्याचे वैभव पाटील यांनी स्पष्ट केलंय.
विट्यात वैभव पाटील यांच्या नव्या पर्वाला पुन्हा एकदा दिमाखात सुरुवात झाली असून वैभवदादा पाटील युवा शक्तीच्या वतीने विट्यात दहीहंडीचे जंगी नियोजन करण्यात आले आहे. युवा नेते पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी जंगी नियोजन करत विट्यात शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी सुरू केली आहे. आज सोमवार अठरा ऑगस्ट रोजी युवा नेते वैभव पाटील यांच्या हस्ते दहीहंडी महोत्सवाचे मंडप पूजन करण्यात आले. त्यानुसार गुरुवार एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता विट्यात दहीहंडीचा थरार रंगणार आहे. मायणी रस्त्यावरील आदर्श कॉलेज समोर दहीहंडी निमित्त जोरदार नियोजन करण्यात आले आहे. वैभव पर्व दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस यासाठी एक लाख एकोणीस रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले असून दोन मराठी अभिनेत्रींसह नामवंत नृत्यांगना देखील या दहीहंडी महोत्सवाचे प्रमुख आकर्षण असणार आहेत. तर या दहीहंडी महोत्सवात महिलांसाठी विशेष आणि स्वतंत्र व्यवस्था करण्यात आल्याचे वैभव पाटील यांनी स्पष्ट केले आहे. बघूया याबाबत युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील नेमके काय म्हणाले.
मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वैभव पर्व दहीहंडी महोत्सव आपण साजरा करतो एकवीस तारखेला गुरुवारी संध्याकाळी. या दहीहंडीच्या निमित्तानं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की विटे शहरातील सर्व समाजातील सर्व घटकांना एकत्रित आणून या दहीहंडीच्या कार्यक्रमाला उत्साहात सगळ्यांनी सामील व्हावं आणि एक वेगळी परंपरा ह्या विट्या शहराला लाभावी म्हणून हा उपक्रम आपण गेल्या वर्षापासून सुरुवात केला आहे. ह्याचं दुसरं पर्व हे दुसरं वर्ष आहे. अत्यंत उत्साहामध्ये आज आज मंडप पूजनाचा कार्यक्रम इथं पार पडला. राजकारणामध्ये काम करत असताना अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सर्व समाजातील घटकांना एकत्र आणण्याच्या निमित्तानं दरवर्षी आम्ही अनेक कार्यक्रम घेत असतो. त्याचाच एक भाग म्हणून हे दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही घेतोय. या कार्यक्रमाला अनेक विशेष उपस्थितीमध्ये अनेक मान्यवर या निमित्त उपस्थित राहणार आहेत. अनेक राजकीय पटलावरतील अनेक नेते मंडळी या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत. शहरातील माझ्या माता भगिनींसाठी हा दहीहंडीचा कार्यक्रम बघता यावा त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं, त्याच्यासाठी आपण इथं चांगले स्वतंत्र अशी बैठक व्यवस्था त्यांच्यासाठी आपण करतोय. गॅलरी आपण इथं यावर्षी त्यांच्यासाठी खास ठेवतोय की जेणेकरून त्यांना सुद्धा या कार्यक्रमाचा लाभ घेता यावा. युवक तर मोठ्या प्रमाणात येणार आहेत, पण ज्येष्ठ मान्यवर, प्रतिष्ठित सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते, सर्व नागरिक उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. मी पृथ्वीराज बाबा आणि त्यांच्या सर्व टीमला या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. गेली एक महिना झालं सातत्यानं ते या कार्यक्रम चांगला, आटोपशीर आणि व्यवस्थित पार पडावा यासाठी ते झटतायत आणि त्यांना साथ द्यायला या तुम्ही मंडपाच्या पूजनाच्या निमित्तानं बघितलं असेल, या सगळ्या समाजातील सगळ्या स्तरातील अगदी ज्येष्ठात ज्येष्ठपासून युवकांपर्यंत सगळेजण इथं उपस्थित आहेत. याच्यावरनं नक्कीच या दहीहंडीचा कार्यक्रम उत्स्फूर्त आणि चांगल्या पद्धतीनं पार पडेल. आणि आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांना नेहमी अपेक्षित असतं की विट्याचं नाव महाराष्ट्रात नव्हे देशभर एका वेगळ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने घेतलं पाहिजे, तीच परंपरा भविष्यकाळात राहील एवढी या निमित्तानं मी नमूद करतो.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.